नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या दिवसातले जे मोकळे दोन तीन तास असतात त्याचं काय करायचं? पण जर मी तुम्हाला सांगितलं की त्याच वेळेचा वापर करून तुम्ही महिन्याला चांगली कमाई करू शकता तर? आज आपण अशाच दहा जबरदस्त पार्ट टाइम व्यवसायांबद्दल बोलणार आहोत, जे तुम्ही अक्षरशः शून्य गुंतवणुकीत सुरू करू शकता. आपल्यापैकी बहुतेकांची हीच कहाणी आहे, बरोबर ना? महिन्याची वीस बावीस तारीख आली की पाकीट हलकं वाटायला लागतं आणि आपण पगाराची वाट बघायला लागतो. मग प्रश्न पडतो की कमाई वाढवायची तरी कशी? पण काळजी करू नका, कारण आज आपण याच समस्येवर दहा जबरदस्त उपाय पाहणार आहोत. विचार करा, आपण सगळेच नोकरी किंवा कॉलेजमधून दमून भागून येतो आणि उरलेले दोन तीन तास ते फक्त मोबाईलवर रील स्क्रोल करण्यात कधी निघून जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. खरं तर आपण नकळतपणे आपला सगळ्यात मूल्यवान वेळ वाया घालवत असतो. पण कल्पना करा, जर याच वेळेला आपण एका शक्तिशाली इन्कम सोर्समध्ये बदललं तर? आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. तुमच्या फावल्या वेळेत तुम्ही तुमच्या मुख्य पगारापेक्षाही जास्त कमाई करू शकता. आणि हो, यासाठी कोणतीही मोठी जागा, महागडी उपकरणं किंवा लाखो रुपयांची गरज नाही. गरज आहे ती फक्त एका योग्य कल्पनेची आणि थोडी मेहनतीची. चला तर मग पाहूया हे सगळं कसं शक्य आहे. आजचा आपला प्रवास चार सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. सगळ्यात आधी आपण बघू की वेळेला पैशात कसं बदलायचं. मग आपण त्या दहा भन्नाट कल्पना पाहू ज्या तुम्ही लगेच सुरू करू शकता. त्यानंतर टेक्नॉलॉजीचा वापर करून आपलं काम आणखी सोपं कसं करायचं हे शिकू. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात करण्यासाठी तुमची पुढची स्टेप काय असेल यावर बोलू. चला सुरुवात करूया. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाला सुरुवात करूया, वेळेचे पैशात रूपांतर. बघा, आपण सगळेच वेळेचा विचार खर्च होणारी गोष्ट म्हणून करतो, पण यशस्वी उद्योजक वेळेकडे एक गुंतवणूक म्हणून पाहतात. तुमच्या दिवसातला प्रत्येक मोकळा तास ही एक संधी आहे. ही संकल्पना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच पायावर आपण पुढच्या दहा कल्पनांची इमारत उभी करणार आहोत. लक्षात ठेवा, वेळ हेच तुमचं पहिलं आणि सर्वात मोठं भांडवल आहे. आणि आता येतोय तो भाग ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. भाग दोन, दहा फायदेशीर पार्ट टाइम कल्पना. या दहाही कल्पना वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या कौशल्यांवर आधारित आहेत, पण एक गोष्ट कॉमन आहे. यापैकी कोणतीही कल्पना तुम्ही अगदी उद्यापासून सुरू करू शकता. चला तर मग पहिली कल्पना पाहूया. आपली पहिली कल्पना आहे सोशल मीडिया मॅनेजमेंट. विचार करा, तुमच्या घराजवळचा किराणा दुकानदार, एखादा सलून किंवा छोटा कॅफे, त्यांना ऑनलाईन यायचंय, पण त्यांच्याकडे वेळ नाही किंवा ते कसं करायचं हेच माहीत नाही. इथेच तुमची एंट्री होते. तुम्ही त्यांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज सांभाळू शकता. दिवसातून फक्त एक तास द्यायचा, आकर्षक पोस्ट बनवायच्या आणि ग्राहकांना उत्तर द्यायचं. यातून एका क्लायंटकडून तुम्ही सहज पाच ते दहा हजार रुपये महिना कमवू शकता. एक टिप देतो, सुरुवातीला तुमच्या ओळखीच्या दोन तीन व्यावसायिकांना मोफत सेवा द्या आणि त्यांचे निकाल दाखवून नवीन क्लायंट मिळवा.
दुसरी कल्पना आहे आरोग्यदायी स्नॅक्सचा पुरवठा. आजकाल बघा, सगळेच कसे हेल्थ कॉन्शियस झालेत. आपण त्यांच्यासाठी घरगुती पौष्टिक लाडू, चिवडा किंवा अगदी ताजे सॅलड बनवून पुरवू शकतो. हा व्यवसाय तुम्ही पूर्णपणे घरून चालवू शकता. मार्केटिंगसाठी एक सोपी युक्ती सांगतो. तुमच्या ऑफिसच्या किंवा जवळच्या मोठ्या कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या स्नॅक्सबद्दल माहिती टाका आणि सुरुवातीच्या काही ऑर्डर्सवर छोटीशी सवलत द्या. बघा, तोंडी प्रसिद्धीनेच तुमचा व्यवसाय वाढेल. तिसरी कल्पना आहे ऑनलाईन शिकवणी किंवा कन्सल्टिंग. आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी खास ज्ञान किंवा कौशल्य असतंच. कुणाला गणित चांगलं जमतं, कुणाला शेअर मार्केट कळतं. आपलं हेच ज्ञान आपण इतरांना ऑनलाईन शिकवून पैसे कमवू शकतो. तुमचं ज्ञान हीच तुमची संपत्ती आहे. आणि बेस्ट पार्ट काय माहितीये? गुगल मीट किंवा झूमसारखे प्लॅटफॉर्म अगदी मोफत आहेत. म्हणजे गुंतवणूक शून्य. फक्त तुमच्या वेळेचा आणि ज्ञानाचा वापर करून तुम्ही कमाई करू शकता. यापेक्षा सोपं काय असू शकतं, बरोबर? चौथी कल्पना, ग्राफिक डिझायनिंग. आता तुम्हाला वाटेल, अरे बापरे, यासाठी तर मोठं शिक्षण लागेल. पण अजिबात नाही. कॅनवासारख्या सोप्या टूलने तुम्ही अगदी प्रोफेशनल डिझाईन बनवू शकता आणि ए I image जनरेटरमुळे तर हे काम आता अक्षरशः मिनिटांत होतं. पाचवी कल्पना आहे पेट सिटिंग आणि वॉकिंग. शहरांमध्ये अनेक लोक पाळीव प्राणी ठेवतात, पण नोकरीमुळे त्यांना वेळ नाही देऊ शकत. तुम्ही त्यांच्या प्राण्यांची काळजी घेऊ शकता. या कामाची शहरी भागात खूप जास्त मागणी आहे. विश्वास कसा जिंकाल? सोपं आहे. सुरुवातीला तुमच्या सोसायटीतील किंवा ओळखीतल्या लोकांच्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या. त्यांच्याकडून चांगले रिव्ह्यू मिळवा, जे तुम्हाला नवीन काम मिळवून देतील. सहावी कल्पना तर खूपच रंजक आहे, रिसेलिंग. म्हणजे काय? तर मीशो किंवा शॉप्सीसारख्या ॲपवर हजारो वस्तू आहेत. तुम्हाला फक्त त्यातील चांगल्या वस्तू निवडून त्यांचे फोटो आणि माहिती तुमच्या व्हॉट्सॲपवर शेअर करायची आहे. समजा एका ड्रेसची किंमत पाचशे रुपये आहे. तुम्ही ती सहाशे रुपयांना विकू शकता. ऑर्डर आल्यावर तुम्ही ग्राहकाचा पत्ता ॲपमध्ये टाकायचा. कंपनी थेट ग्राहकाला वस्तू पाठवेल आणि शंभर रुपये कमिशन थेट तुमच्या खात्यात जमा होईल. गुंतवणूक आणि जोखीम दोन्ही शून्य. सातवी कल्पना आहे इव्हेंट फोटोग्राफी. आणि नाही, यासाठी महागड्या कॅमेऱ्याची गरज नाही. तुमचा एक चांगला स्मार्टफोन पुरेसा आहे. तुम्ही चांगली कमाई करू शकता. एक हटकी सेवा काय द्याल? काढलेल्या फोटोंमधून दहा पंधरा सेकंदांची एक छोटी आकर्षक व्हिडिओ रील बनवून द्या. यासाठी मोबाईल ॲप्स उपलब्ध आहेत आणि ग्राहक या छोट्याशा गोष्टीसाठी जास्त पैसे द्यायलाही तयार होतात. आठवी कल्पना आहे सबस्क्रिप्शनवर आधारित कार वॉशिंग. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे रिकरिंग इन्कम. म्हणजे काय? तर एकदा तुम्हाला वीस पंचवीस ग्राहक मिळाले की दर महिन्याला तुमचं उत्पन्न निश्चित होतं. तुम्हाला रोज नवीन ग्राहक शोधावे लागत नाहीत आणि जसजसा व्यवसाय वाढेल तसं तुम्ही मदतीला माणूस ठेवून फक्त व्यवस्थापन पाहू शकता. नववी कल्पना आहे डेटा एंट्री आणि व्हर्च्युअल असिस्टंट. अनेक कंपन्यांना ऑनलाईन कामांसाठी मदतनीस हवा असतो. हे काम आपण घर बसल्या आरामात करू शकतो. काम कुठे मिळेल? अपवर्क, फायवर किंवा फ्रीलॅन्सरसारखे वेबसाईट्सवर तुम्ही तुमचं प्रोफाईल बनवून आंतरराष्ट्रीय कंपन्यांकडूनही काम मिळवू शकता. आणि आपली दहावी आणि शेवटची कल्पना आहे कस्टमाइज्ड गिफ्ट बनवणे. हाताने बनवलेल्या वस्तूंना नेहमीच एक खास जागा असते.
तुम्ही हाताने आकर्षक कार्ड्स, गिफ्ट बॉक्सेस किंवा सजावटीच्या वस्तू बनवून विकू शकता. सणासुदीच्या काळात आणि वाढदिवसांसाठी या वस्तूंना प्रचंड मागणी असते. विक्री कुठे कराल? तुम्ही इंस्टाग्रामवर एक पेज बनवू शकता किंवा एटसी सारख्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वतःचं ऑनलाईन दुकान उघडू शकता. बरं, तर या होत्या दहा भन्नाट कल्पना. पण या सगळ्यासाठी वेळ कुठून आणायचा? इथेच एंट्री होते आपल्या तिसऱ्या भागाची, ए आय वापरून वेळ वाचवा. ए आय म्हणजे काय? तर तो तुमचा एक असा मदतनीस आहे जो तुमचं काम निम्मे करू शकतो. चला पाहूया हे तुमचं सुपर पॉवर कसं बनू शकतं. ही स्लाइड म्हणजे तुमच्या वेळेची बचत करण्याची गुरुकिल्ली आहे. बघा, डाव्या बाजूला काम आहे आणि उजव्या बाजूला ते काम मिनिटात करून देणारं ए I tool. Social मीडियासाठी आकर्षक कॅप्शन लिहायचं आहे, चॅट जीपीटीला सांगा. छोटा व्हिडिओ बनवायचा आहे, इनशॉट किंवा कॅपकटमधील ए I features आपोआप एडिटिंग करतील. आणि व्यवसायासाठी इमेज हवी आहे, कॅनवा ए आयला फक्त एका ओळीत सांगा आणि चित्र तयार. म्हणजे तंत्रज्ञान तुमच्यासाठी काम करेल, तुम्ही फक्त कल्पनेवर लक्ष केंद्रित करा. आता आपण माहिती आणि कल्पनांच्या पलीकडे जाऊन कृतीच्या टप्प्यावर आलो आहोत. कारण यशस्वी उद्योजक आणि इतरांमध्ये फक्त एकाच गोष्टीचा फरक असतो आणि ती म्हणजे कृती. चला तर मग पाहूया तुमची पुढची पायरी काय असली पाहिजे. ही म्हण आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, थेंबे थेंबे तळे साचे. आज पार्ट टाईम व्यवसायातून कमावलेले पाच हजार रुपये कदाचित छोटे वाटतील, पण हेच पाच हजार रुपये सातत्याने कमवत राहिल्यास वर्षाला साठ हजार रुपये होतात. हीच तुमची पहिली मोठी बचत किंवा गुंतवणूक असू शकते. त्यामुळे पहिल्या पावलाला कधीही कमी लेखू नका. तर मग या दहापैकी कोणती एक कल्पना तुमच्या आयुष्यात आर्थिक बदल घडवून आणण्याची सुरुवात ठरू शकते? जी कल्पना तुमच्या आवडीशी आणि कौशल्याशी जुळते ती निवडा. आणि हो, तुमचा निर्णय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा एक निर्णय इतरांनाही प्रेरणा देऊ शकतो. सगळ्यात मोठा अडथळा असतो उद्या करू, पण यशस्वी प्रवास हा आज सुरू होतो. त्यामुळे आजच एक लहान पाऊल उचला. त्या कल्पनेबद्दल थोडं ऑनलाईन वाचा किंवा तुमच्या एखाद्या मित्राशी बोला. आणि हो, हे सादरीकरण तुमच्या त्या मित्राला नक्की पाठवा जो नेहमी चांगल्या संधीच्या शोधात असतो. कदाचित हीच ती संधी असेल. तुमच्या उद्योजकतेच्या प्रवासाची ही फक्त सुरुवात आहे. अशाच नवनवीन कल्पना आणि व्यावहारिक मार्गदर्शनासाठी KP The Entrepreneur परिवाराचा भाग व्हा. चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढची महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक मोठा प्रवास एका लहान पावलाने सुरू होतो आणि तुम्ही ते पाऊल आज उचलले आहे. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.